कर्जतमध्ये क्रिकेटचा जल्लोष. कर्जत नगर परिषदेच्या हद्दीमध्ये कर्जत नगर परिषद अंडरआर्म बॉक्स क्रिकेट प्रीमियर लीगचा जल्लोष पाहायला मिळाला. माजी नगरसेवक संकेत भासे यांच्या संकल्पनेतून नाईट क्रिकेट स्पर्धांचे आयोजन अठरा, एकोणीस आणि वीस रोजी एप्रिल रोजी पोलीस मैदानात करण्यात आले होते. या नाईट अंडरआर्म स्पर्धांमध्ये एकूण बत्तीस संघांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक निखिल सेवन स्टार, इंदिरानगर दहिवली, द्वितीय क्रमांक आई एकविरा ब्लास्टर गुंडगेगाव, तृतीय क्रमांक रिदा ब्रदर्स एफ सी सी पंचशील नगर, चतुर्थ क्रमांक जुनेरा अनम सेवन स्टार दहिवली यांनी पटकावला. क्रिकेटचा हा उत्सव तरुणाईचा जोश आणि कर्जतच्या एकतेचं प्रतीक ठरलेली कर्जत नगर परिषद Underarm Night Box Cricket Premier League दोन हजार पंचवीसचे पर्व दुसरे होते. या स्पर्धांचा समारोप सोहळा थाटात आणि जल्लोषात पार पडला. या स्पर्धांच्या अंतिम दिवशी कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांनी विशेष उपस्थिती लावून उपस्थित खेळाडूंना आणि प्रेक्षकांना प्रेरणा दिली. या स्पर्धांमध्ये विशेष आकर्षण ठरले ते म्हणजे डान्सिंग पंच यांनी उपस्थित खेळाडूंचे आणि प्रेक्षकांचे चांगलेच मनोरंजन केले.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.